नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. 13 एप्रिल 1984 या दिवशी ऑपरेशन मेघदूत याची सुरुवात झाली. आज सुद्धा अनेक जर आपण आर्मी ऑफिसर्सशी बोललो तर त्यांच्या दृष्टीने हे ऑपरेशन अजूनही सुरू असल्याचं म्हटलं जातं. काय आहे या ऑपरेशन मागची नेमकी पार्श्वभूमी आणि आज Siachen ग्लेशियर भारताच्या दृष्टीने एकूणच भू-राजकीय परिस्थितीची विचार करता का महत्वाचा ठरलेला आहे, या सगळ्याच बद्दल आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, 13 एप्रिल ही तारीख म्हटलं की अर्थातच 41 वर्षांपूर्वीचं ऑपरेशन मेघदूत आपल्या लक्षात येतं. ऑपरेशन मेघदूत, pakistan, भारत सगळ्या गोष्टी आपण ज्या वेळेला विचारात घेतो त्यामध्ये या सगळ्यामध्ये आताच्या काळामध्ये चीनचा प्रवेश नेमका कुठे आणि कसा झाला हा प्रश्न नेहमीच एक विचारला जातो. अभ्यासक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आपल्याला त्या बाबतीत समजून घेण्यासाठी तिथलं आधी भौगोलिक परिस्थिती जी आहे ती समजायला लागेल. Siachen ग्लेशियर आहे कुठे? Siachen ग्लेशियर जे लडाख त्या एरियाच्या वरती हे हिमालयन ग्लेशियर आहे, जे हिमालयामधनं निघून ते ग्लेशियर 70-75 किलोमीटर ते ग्लेशियर ते वाहतं तिकडे. आणि त्याच्या पश्चिमेकडे साल्टोरो म्हणून एक जी रिज आहे, त्या साल्टोरो रिजवरती भारताने 13 एप्रिल 1984 मध्ये कब्जा केला. याची कहाणी आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. लेफ्टनंट जनरल संजय कुलकर्णी ते जेव्हा यंग कॅप्टन होते, आपल्या भारत शक्तीवरती पण त्यांची मुलाखत झालेली आहे. तर त्याच्यानंतर काय झालं की pakistan जे त्या साल्टोरो रिजच्या म्हणजे त्या डोंगराच्या पश्चिमेकडे आहे, Pakistan ऑक्युपाईड जम्मू अँड काश्मीर, तिथून त्यांना कधीच Siachen ग्लेशियरवरती येता आलं नाही. ग्लेशियरवरती येता न आल्यामुळे त्यांनी कारगिलचं युद्ध पण केलं, त्याच्यावरती कब्जा करण्याचा प्रयत्न केला, पण ते सगळं आता मागे पडलंय 41 वर्षानंतर किंवा 35 वर्षानंतर. आणि 2020 पासून जेव्हा गलवानचं प्रकरण झालं लडाखमध्ये, त्यावेळेस डेप्सांग आणि DBO आणि सब सेक्टर नॉर्थ म्हणून जी एक जागा आहे जी Siachen ग्लेशियरच्या पूर्वेला आहे, आणि त्या Siachen ग्लेशियर आणि सब सेक्टर नॉर्थ च्या पश्चिमेला जसं मी म्हटलं pakistan आहे. Siachen ग्लेशियर china आणि pakistan यांच्या बरोबर मध्ये असं एक भाग असा आहे ज्याच्यावरती भारताचा कब्जा आहे आणि म्हणून त्याचं महत्त्व वाढलेलं आहे की उद्या चीन आणि पाकिस्तानने जर ठरवलं की लडाखमध्ये एकत्र हल्ला करायचा भारतावरती, तर ते Siachen ग्लेशियरवरती जर भारतीय सैनिक तैनात नसते गेले 40-41 वर्ष, तर त्यांना ते सोपं होतं एकमेकांशी हातमिळवणी करून एकत्र हल्ला करणं भारतावरती किंवा लडाखच्या क्षेत्रामध्ये भारताच्या त्या ठिकाणांवरती हल्ला करणं सोपं होतं. Siachen ग्लेशियरवरती भारताचा कब्जा असल्यामुळे हे कार्यक्रम किंवा हे कार्य आता त्यांच्यासाठी कठीण आहे आणि म्हणून त्याचं महत्त्व अजून वाढलेलं आहे असं मला वाटतं अभ्यासात.
सर, बदलती भूराजकीय परिस्थिती एकीकडे आहे, दुसरीकडे अर्थातच pakistan आणि चीन दोन्ही बाजूंनी आपल्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करतायत. या सगळ्यामध्ये आपलं Siachen मध्ये अस्तित्व असणं हे किती महत्वाचं आहे आपल्यासाठी आणि एकूणच भारतीय सैन्याच्या दृष्टीने असं तुम्हाला वाटतं?
तर तेच आहे की आता जसं मी म्हटलं की Siachen ग्लेशियरवरती भारताचा कब्जा असल्यामुळे दोन्ही सैन्यांना, पाकिस्तानी पश्चिमेला सियाचीनच्या आणि चीनी सैनिक जे डेप्सांग प्लेनच्याही पूर्वेकडे अक्साई चीनमध्ये तैनात आहेत सध्या या गलवानच्या प्रकरणानंतर, त्यांना अगदी सहजरित्या लडाखमध्ये शिरकाव करता येणार नाही एकत्र. इव्हन एकटे जरी त्यांनी यायचं म्हटलं पूर्वेकडनं किंवा पश्चिमेकडनं, त्याच्यासाठी भारतीय सेना तैनात आहे, तयारीत आहे, ते आहेच. पण जेव्हा त्याला टू फ्रंट वॉर म्हणतात किंवा त्या दोघांच्याकडनं जो जो एक जॉईंट धोका भारतीय सैनिकांना किंवा भारतीय सेनेला किंवा लडाखच्या त्या एरियाला होऊ शकतो, तो धोका आता तेवढ्याच प्रमाणात कमी झालेला आहे, कारण भारतीय सैनिक सियाचीनवरती सध्या बसलेले आहेत आणि तिथे पहारा त्यांची गस्त, त्यांचा पहारा सुरू आहे इतके वर्ष झाली आणि त्यांना तिथली सवय झालेली आहे, त्यांना तिथले भौगोलिक परिस्थिती माहिती आहे, हवामान कसं बदलतं पटकन ते माहिती आहे, तिथे कसं ऑपरेट करायचं हे माहिती आहे. म्हणून हे सहज नाहीये किंवा सोपं नाहीये चीनला किंवा pakistan.
सर, भारत आणि चीनमध्ये स्टँड ऑफच्या संदर्भामध्ये एक करार झाला मागच्या वर्षी आणि त्यानुसार अर्थातच काही चेक पॉइंट्सवरनं सैन्य माघारीची प्रक्रिया सुरू झाली. डेपसांग आणि डेमचोक हे दोन पॉइंट मात्र अजूनही विवादास्पद आहेत असं म्हटलं जातं. Siachen ग्लेशियरच्या संदर्भामध्ये याचं काय महत्व आहे असं तुम्हाला वाटतं?
तर सियाचीनला धोका पूर्वेकडनं आधी नव्हता. म्हणजे कसं होतं की चीनचे सैनिक इतके तिथे ऍक्टिव्हेटेड किंवा ऍक्टिव्ह नव्हते डेप्सांगच्या प्लेनच्या आसपास. डेप्सांग आणि डीबीओ दौलत बेग ओल्डी नावाचा जो एअरस्ट्रीप आहे भारताच्या कब्जामध्ये, काराकोरम पास जो आहे, काराकोरमची जी खिंड आहे, त्या पासच्या तिथून चीनचं इतकी तिथे आवागमन चीनचं नव्हतं. पण गेल्या 5-6 वर्षात त्यांनी आपलं तिथे अस्तित्व वाढवलेलं आहे. तिथे नवीन नवीन सैनिकी ठिकाणं कार्यरत झालेली आहेत आणि त्यामुळे आता भारत Siachen ग्लेशियरवरती चीनचा दबाव पूर्वेकडनं होऊ शकतो जर त्यांनी DBO वरती कब्जा केला किंवा डेप्सांगवरती कब्जा केला तर. हे सगळे जर तरच्या गोष्टी आहेत. पण युद्धाच्या परिस्थितीत किंवा भौगोलिक परिस्थितीला बघून कुठलाही देश कधीही आपलं इंटेंट जो असतो तो बदलू शकतो. आज चीन म्हणतंय की आम्ही तिथले सैनिक माघारी घेतले डेप्सांगहून आणि DBOच्या तिथे आमचं काही प्लॅन नाहीये. पण उद्या त्यांनी जर मनात आणलं आणि त्यांचे रणगाडे जर डेप्सांगमधनं DBO कडे यायला लागले आणि तिथून परत त्यांनी Siachen वर चढाई करण्याचा प्रयत्न केला, सोपं नाहीये. Siachen ची उंची जी आहे ती 22-23 हजार फूट त्यांना चढायला लागेल. तोपर्यंत भारतीय सैनिक सुद्धा त्यांच्यावरती प्रत्युत्तर देऊ शकतात, सगळं करू शकतात. पण ही एक शक्यता जी नव्हती आधी ती आता निर्माण झालेली आहे, कारण चीनचे सैनिक तिकडे डेप्सांगच्या पूर्वेला आता थोडेसे ऍक्टिव्ह झालेले आहेत. म्हणून त्याचं Siachen चा जो प्रभाव आहे किंवा Siachen चं जे महत्व आहे ते आता वाढलेलं आहे असं मला वाटतं.
सर, एकीकडे आपण असं म्हणत असताना दुसरीकडे चीन pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉरच्या संदर्भामध्ये सुद्धा चर्चा आहे की याच्या अगदी जवळून जाणारा हा मार्ग आहे, त्यामुळे सुद्धा भारताला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे का? आणि जर असेल तर आतापासूनच भारताचं तिथे असणारं अस्तित्व अजून काही प्रमाणामध्ये ठळकपणाने दाखवून देणं हा त्यावरचा उपाय असेल का?
आता ठळकपणे सैनिकांनाच तिथे तैनात करायला पाहिजे असं नाही. आता UAV, radar लावून आणि विमानांद्वारे किंवा हेलिकॉप्टरद्वारे गस्त घालणं हे सुद्धा एक ठळक ऑपरेशन असतं आणि भारताला तो ऑप्शन आता उपलब्ध आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जो china pakistan इकॉनॉमिक कॉरिडॉर जो आहे तो गिलगिट बाल्टिस्तानमधनं पाकिस्तानमध्ये जातो, चीनमधनं येऊन शिनचियांगहून तिकडे जातो. तर ते काराकोरम पासच्या वरती आहे. खुंजेराब म्हणून एक पास आहे, तिथून तो तिकडे पाकिस्तानमध्ये जातो. तिकडची जी भौगोलिक परिस्थिती आहे ही खूप कठीण परिस्थिती आहे आणि खूपच दुर्गम तिथले भाग आहेत ते. तर डोंगरांमधनं ऑपरेट करणं, डोंगरांमधनं तिथे तैनाती ठेवणं सैनिकांची हे सोपं नसतं. आज भारताने 40 वर्षानंतर त्याच्यावरती एक आपलं एक एक्सपर्टीज भारतीय सैनिकांचं झालेलं आहे, त्यांना सवय झालेली आहे, ॲक्लेमटायझेशन झालेले असतात किंवा त्यांना तिथले सिस्टम माहिती असतात, म्हणून आज तिथे ते लोक टिकून आहेत. पण एक नव्याने येणारे सैनिक ॲक्लेमटाईज करून आले तरी सुद्धा त्यांना बऱ्याच वेळेला त्या परिस्थितीमध्ये कसं राहायचं, कसं ऑपरेट करायचं, कसं युद्ध करायचं हे पटकन लक्षात येणार नाही आणि येऊ शकत नाही. म्हणून भारताला हा ॲडव्हान्टेज खूप मोठा आहे की Siachen वरती जो एक अनुभव भारताच्या वेगवेगळ्या बटालियन्सना, वेगवेगळ्या सैनिकांना, एअरफोर्सच्या लोकांना जो आलेला आहे हेलिकॉप्टर तिथे चालवण्याचा, कारण उंची खूप आहे आणि ऑक्सिजन कमी असतो, त्यामुळे हेलिकॉप्टर जेव्हा तिथे उडतात त्याच्यात खूप एक वेगळा चॅलेंज असतो. हवा विरळ असते आणि हवा विरळ होत जाते जसं जसं दिवस वाढत जातो तसं तसं. त्यामुळे तिथले फ्लाइंग आवर्स जे असतात त्याला म्हणतात फ्लाइंग टाइम, हा सकाळी लिमिटेड असतो. सकाळी 5 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत. 12 वाजल्यानंतर जनरली तिथे फ्लाइंग करत नाहीत Siachen ग्लेशियरवरती किंवा त्या दुर्गम भागांमध्ये. तर हे सगळे अनुभवावरती निर्भर असलेले पैंतरे असतात किंवा तिथे लोकांना त्या डिप्लॉयमेंटमध्ये कामाला येतात. तर मला असं वाटतं की आज आपण याच्यावरती चर्चा करतोय, सांगतोय, पण मी म्हणजे उगीचच लोकांना एक काय म्हणता येईल, अलार्म करण्याचा प्रयत्न नाही करत आहे किंवा भीती दाखवण्याचा प्रयत्न करत नाहीये. ही शक्यता आहे. आत्ता ती शक्यता अगदी कमी आहे, म्हणजे 10%पेक्षाही कमी ती शक्यता आहे. ते दोघं तिथे हातमिळवणी करतील, भारतावरती हल्ला करतील एकत्र. पण सैनिकांचं काम हे असतं की जे अशक्य वाटतंय जे कार्य किंवा ज्या प्रकारचं ऑपरेशन अशक्य वाटतंय त्याच्यावरती एक प्रत्युत्तर तयार ठेवणं हे सैनिकांचं काम असतं आणि भारतीय सैनिक आणि भारतीय सेना त्याच्यामध्ये तत्पर आहे, हे मी आपल्या दर्शकांना सांगू इच्छितो.
सर, चीनने त्यांच्या बाजूने अर्थातच भारतामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी अनेक दिवसांपासून त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरची सुरुवातही त्यांनी केलेली आहे, असंही आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर या सगळ्या दृष्टीने भारताकडनं या सगळ्या संदर्भामध्ये Siachen आणि आजूबाजूच्या प्रदेशांमध्ये काय तयारी आहे किंवा आपलं इन्फ्रास्ट्रक्चर आपण कशा पद्धतीने आताच्या काळामध्ये वाढवलेलं आहे, याबद्दल माहिती सांगा ना.
इन्फ्रास्ट्रक्चर नक्कीच सुधारला गेल्या 5 वर्षात. 2020 नंतर जेव्हा गलवानची घटना झाली त्याच्यानंतर भारताचं इन्फ्रास्ट्रक्चर खूप तिथे ताकदवर झालेलं आहे किंवा सुधारणा झालेली आहे. त्याच्यामध्ये खूप रस्ते बनवले गेले आहेत जे पूर्वी नव्हते. लांब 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 सीमेच्या जवळ असणारे रस्ते आता तयार आहेत. तिथपर्यंत गाड्या जातात, रणगाड्या जातात, तिथे आर्टिलरी गन्स, तोफा तिथे पोचलेल्या आहेत. लोकांना, सैनिकांना राहण्यासाठी जागा कमी होत्या पूर्वी, त्या जागेची स्थापना केली गेलेली आहे. परमनंट रेसिडेन्स त्यांचे बनवले गेलेले आहेत. म्हणजे रसद पुरवठा हा पण त्याच्या आसपास तिथल्या 6 महिने तो रस्ता, लडाख जे असतं ते पूर्ण कट ऑफ असतं बाकीच्या अन्य भागांपासून भारताच्या. तर तिथे रसद कशी साठवून ठेवता येईल, तिथे अन्नधान्य, दारुगोळा हे सगळं तिथे कसं साठवून ठेवता येईल त्याच्यासाठी ती तयारी.
पेट्रोल, डिझेल, बाकीचे म्हणजे कपडे थंडीत लागणारे, या सगळ्याची साठवण तिथे करण्याची व्यवस्था तर करण्यात आलेली आहे, जे पूर्वी इतक्या मोठ्या प्रमाणात नव्हतं. तर सुधारणा जी आहे ही अशी नेहमी त्याला म्हणतात इन्क्रिमेंटली होत असते. पण या 5 वर्षामध्ये चीनच्या दबावामुळे आणि चीनच्या या घटनेमुळे हे ॲक्सिलरेट झालंय. हा जो प्रकार असतो, रस्ते बांधणं, तिथे पूल बांधणं, तिथे टनल्स बनवणं किंवा स्टोरेज कपॅसिटी वाढवणं, आणि त्याचा फायदा आपल्याला भारतीय सैनिकांना, भारतीय सैन्याला आणि तिथले जे लोकल रहिवासी आहेत, जे त्यांची जनसंख्या कमी आहे, पण त्यांच्याकडे सुद्धा ही सुविधा नव्हती. त्यांना आता त्याच्यामुळे भारतीय सैन्यामुळे आणि सैन्याच्या जरुरीमुळे बांधले गेलेलं इन्फ्रास्ट्रक्चर आता लोकल लोकांच्या पण कामी येते, म्हणून त्याला ड्युअल यूज इन्फ्रास्ट्रक्चर असं म्हटलं जातं. तर व्हायब्रंट विलेज प्रोग्राम गृह मंत्रालयाने सुरू केलेला आहे. तिथे सोलार एनर्जीनी इलेक्ट्रिसिटी दिली गेली आहे. पूर्वी टेलिफोन म्हणजे मोबाईल फोन कनेक्टिव्हिटी नव्हती, ती दिली गेली आहे. असे बरेचसे सुधारणा गेल्या 5 वर्षात आपल्याला बघायला मिळाले.
लहरी वातावरण याबद्दल तर आपण कायम चर्चा केलेलीच आहे. त्याचा सामना करायला लागतो. म्हणजे अनेकदा असं म्हटलं जातं की प्रत्यक्ष लढाईमध्ये जेवढ्या आपल्या जवानांना गोळ्यांना तोंड द्यावं लागत नाही, तेवढं तिथल्या लहरी वातावरणाला तोंड द्यावं लागतं. पण याच्याच बरोबरीने गेल्या काही वर्षांमध्ये जे हवामान बदल झालेत त्याचाही परिणाम तिथे त्या ग्लेशियरच्या संदर्भामध्ये बघायला मिळतोय सर?
हो, नक्कीच मिळतो. कारण तिथे पूर्वी बर्फ जिथे अजिबात वितळायचं नाही ग्लेशियरवरती, तो आता या हवामानाच्या बदलामुळे बऱ्याच वेळेला असं बघायला मिळालं की बर्फ एक तर बर्फबारी कमी होते तिथे. बर्फाचा जो एखादं वादळ येतं, पूर्वी यायचं खूप, ते आता कमी झालेलं आहे. त्यामुळे बर्फ तिथे बर्फाचा साठवण जी आहे किंवा बर्फ जे जमा होतो तिथे तो कमी झालेला आहे. तो कमी झाल्यामुळे तिथे पाण्याची जी अशी म्हणजे तिथे तिथलं जे कपडे घालून म्हणजे जे थंडीचे कपडे घालण्याची जी एक जो एक वेळ असायचा तो वेळ आता कमी झालेला आहे. त्याच्यामुळे गरम व्हायला लागलंय थोडंसं काही काही महिन्यांमध्ये. तर तेव्हा त्याच्यामध्ये अव्हलांच म्हणजे जो एक बर्फ, मोठी लादी बर्फाची जेव्हा ती अशी मोकळी होऊन खाली येते घसरून घसरगुंडीसारखी, त्याचा धोका वाढलेला आहे. बऱ्याच ठिकाणी जिथे घरं किंवा टेंट्स बांधलेले आहेत सैनिकांचे, त्याच्यावरती परिणाम होऊ शकतो, त्याच्यावरती ते दरड कोसळू शकते. बर्फाची लादीच्या लादी त्याच्यावर कोसळून लोक त्याच्यामध्ये पुरले गेलेले आहेत गेल्या काही वर्षात. तर हा धोका आता वाढत चाललेला आहे. तिथे अशा दरार पडून बर्फामध्ये खोल खड्डे होतात, त्याच्यामध्ये लोक धसले जातात किंवा चालले जातात, त्यांना गिळून टाकतात त्या खड्ड्यांमुळे, खड्डे त्यांना गिळून टाकतात, असे प्रकार झालेले आहेत. या सगळ्या गोष्टींचा धोका आता तिथं वाढलेला आहे क्लायमेट चेंजमुळे. आणि म्हणून आता वेगवेगळे प्रकार तिथे त्याच्यात सोल्युशन कसे काढता येतील, early warning, avalanche early warning म्हणून एक सिस्टम बनवली आहे की जर दरड कोसळणार असेल बर्फाची तर पटकन आधी तुम्हाला ते वॉर्निंग मिळू शकते का, त्याच्यावरती एक सायंटिफिकली काम सुरू आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी तिथे आता कुठलाही चॅलेंज आला की त्याला सामोरं कसं जायचं, त्याच्यावरती मात कशी करायची, याचा पण एक प्रकार सुरू होऊन जातो सरकारी किंवा सैनिकांच्या त्यांच्या डे टू डे लाईफमध्ये, आणि तो सुरू झालेला आहे तिथे Siachen मध्ये.
सर, एव्हरेस्टवरती जशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये कचरा आपल्याला बघायला मिळाल्याच्या बातम्या आहेत, तशाच पद्धतीने Siachen मध्ये सुद्धा हे 90 दिवसांनी 3 महिन्यांनी सैनिकांची एक तुकडी तिकडनं खाली येते आणि दुसरी तुकडी तिथे जाते, आपल्याबरोबर बाकीचा शिधा वगैरे घेऊन जाते. पण आधीच्या सैन्याचा जो काही कचरा असतो, या कचऱ्याच्या विघटनासंदर्भामध्ये सुद्धा आता काही मोहिमा आखल्या गेलेल्या आहेत, त्याबद्दल माहिती सांगा ना.
हो, नक्कीच आखल्या गेल्यात, कारण आता ते एक चिंता वाढत गेली की जर आधीचा जो कचरा तिथे पडलेला आहे तो जर तिथून साफ नाही केला तर कचरा इतका जास्ती जमा होईल की सैनिकांना राहण्याची जागा मिळणार नाही, अशी एक परिस्थिती निर्माण होऊ शकली असती जर भारतीय सेनेनी, लष्करांनी जर त्याच्यावरती उपाय सुरुवात केले नसते. तर गेल्या 10-12 वर्षात त्यांनी आता हे उपाय सुरू केलेले आहेत की जी तुकडी जाते त्यांचं जे काय वेस्ट असतं, जे काय कचरा असतो तो सगळा ते परत खाली घेऊन येत आणि त्याला रिसायकल केला जातो. इनफॅक्ट त्याच्यातनं सुद्धा एक दोन कंपनीजनी भारतीय सेनेला सांगितलेलं आहे की आम्ही याच्यातनं कचऱ्यातनं चांगल्या वस्तू बनवू शकतो. आणि एक जॅकेट, नेहरू जॅकेट म्हणता येईल किंवा मोदी जॅकेट आता म्हणतात त्याला, ते जॅकेट असे 2-3 त्यांनी प्रकार तिथे कचऱ्यातनं बनवलेले जॅकेट सुद्धा आता भारतीय सेना त्याला पुढाकार घेऊन त्याला एक प्रचलन करण्यासाठी ते जॅकेट सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करतायत. भारतीय लष्कर प्रमुख, सेना प्रमुख जे आहेत जनरल उपेंद्र द्विवेदी, त्यांनी मला पण एक भेट दिली होती. मी तो फोटो दाखवायला सांगेन आपल्या टीमला. मी तो जॅकेट घातलेला, असा ग्रे कलरचं जॅकेट आहे, हाफ जॅकेट, तर कचऱ्यातनं बनवलेलं जॅकेट आहे, Siachen च्या कचऱ्यातनं बनवलेलं जॅकेट आहे. तर असं त्याचा उपयोग कसा करावा, सदुपयोग कसा करावा याची पण सुरुवात आता झालेली आहे. आणि ते करणं अगदी अत्यावश्यक होतं, कारण जर कचरा जमा होत राहिला तर तिथे कोणालाच राहण्याची मुभा मिळणार नाही आणि तैनाती होऊ शकणार नाही, हे लक्षात आल्यामुळे हा प्रकार सुरू झालेला आहे.
एकीकडे सैन्य माघारीची प्रक्रिया किंवा स्टँड ऑफच्या संदर्भामध्ये चीन बरोबर चर्चा सुरू असताना pakistan कडनं सुद्धा सैन्य पूर्णपणाने खाली आणावं आणि भारताने ती जागा रिकामी करावी असं म्हटलं जातं. किती महत्व आपण याला द्यायला पाहिजे असं वाटतं?
अजिबात काही महत्व द्यायला नको, कारण मी आज 15-20 वर्ष मी हे म्हणत आलेलो आहे, लिहित आलेलो आहे की pakistan या तंट्याचा भाग नाही आहे. कारण pakistan चं सैन्य Siachen ग्लेशियरकडे एक कटाक्ष पण टाकू शकत नाही, कारण ते त्या बेला म्हणजे साल्टरो रिजच्या पश्चिमेकडे खालच्या बाजूला स्लोपवरती डोंगराच्या उतरत्या भागामध्येच फक्त तैनात आहे, तिथपर्यंतच येऊ शकलेले आहेत. ते साल्टोरो रिजवरती येऊ शकले नाहीत. साल्टोरो रिजवरती बिलाफोंडला, सियाला, ग्योंगला या खिंड्यांपर्यंत जर त्या येऊ शकले, तिथे भारतीय सैनिक तैनात आहेत, तरच त्यांना Siachen Glacier दिसतं. तर याच्यात काही प्रश्नच येत नाही की सियाचीनचा हा तंटा जो आहे हा तंटा नाहीच आहे. पहिली गोष्ट, pakistan त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकत नाही किंवा त्याच्यामध्ये आपला अधिकार दाखवू शकत नाही, कारण सियाचीनचं त्यांना दर्शन पण होत नाही Siachen ग्लेशियरचं. हे आपल्या दर्शकांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे एक फोर्स्ड एक डिस्प्यूट pakistan ने बनवलेला आहे, Siachen डिस्प्यूट केलेला आहे, पण पूर्णपणे भारताचा त्याच्यावर कब्जा असल्यामुळे pakistan त्याला पार्टी नाहीये त्या तंट्याला किंवा त्या डिस्प्यूटला, हे लक्षात घेतलं पाहिजे.
सर, 1984 मध्ये ऑपरेशन मेघदूतच्या निमित्ताने भारताने सियाचीनवरती केलेला कब्जा आणि आजपर्यंत तिथे टिकून राहणं, जसं तुम्ही म्हणालात की प्रतिकूल वातावरण आहे, हवामान साथ देत नाही, पण तरी सुद्धा भारतीय सैन्य ज्या जिद्दीने तिथे उभं आहे त्याच जिद्दीचा परिणाम म्हणजे आपल्याला आज आपण सगळेजण नागरिक म्हणून सुरक्षित आहोत, सुखाने झोपतो आहोत, कारण जगातली सगळ्यात उंच युद्धभूमी असं त्याचं वर्णन केलं जातं. 1984 साली म्हणजे 41 वर्षांपूर्वी हा जो कब्जा होता किंवा त्यावेळेला जे ऑपरेशन सुरू झालं होतं ते अजूनही का सुरू आहे आणि बदलत्या भूराजकीय परिस्थितीमध्ये सुद्धा त्याचं काय महत्व आहे आणि फक्त आणि फक्त भारत, pakistan आणि चीन यांच्याबरोबरच नाही तर वातावरणाशी, हवामानाशी, बदलत्या एन्व्हायरमेंटशी सुद्धा कशा पद्धतीने तिथले सैनिक आपले दाद देत, त्याला एक साथ देत मिळत नसली तरी सुद्धा त्यातनं सुद्धा चांगलं कसं बघतायत किंवा त्यातनं चांगलं काय निघेल याच्यासाठी प्रयत्न करतायत. ही सगळीच माहिती आज आपल्या कार्यक्रमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली, तर मी या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षको, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.